नमस्कार मंडळी, Aishwarya Pewal Vlogs मध्ये मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकन सुद्धा नक्की क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आल्या आल्या तुम्हाला नवीन व्हिडिओ लगेच बघता येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे, तर आज मी आलेली आहे श्री महावीर साडी या स्टोअरमध्ये आणि या स्टोअरमध्ये देवीसाठी लागणाऱ्या ज्या साड्या आहेत ते 250-300 रुपये स्टार्टिंग रेंज पासून अवेलेबल आहेत. म्हणजेच देवीसाठीचं खण असेल किंवा तर ओटी भरण्यासाठीचं खण, साडी, त्याचसोबत तुम्हाला शृंगाराचं किंवा तर ओटीचं सामान, चुनरी, आसन असं सगळं काही आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि यांच्याकडे एक खास प्रोडक्ट आहे, ते म्हणजे जेव्हा तुम्ही घरात घट बसवता तेव्हा त्या कलशला बांधण्यासाठीचं एक वस्त्र आहे, ते सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. काय प्राइस रेंज असेल आणि काय काय व्हरायटी आहे सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. एक्झॅक्टली श्री महावीर साडी हे दुकान आहे कुठे ते सांगते. आता मी आहे दादर वेस्ट मध्ये. इथे माझ्या मागे तुम्हाला दादर वेस्टचा रेल्वे स्टेशन आहे, त्याचा ब्रिज दिसत असेल. प्लॅटफॉर्म नंबर 1च्या बाहेर यायचं, कामत हॉटेल विचारत या किंवा तर कबूतरखान्याची लेन विचारत या. मेन लँडमार्क is Kamat हॉटेलच्या अगदी अपोजिट साईडला महावीर साडी असं दुकान आहे, तिथे येऊन तुम्ही ही सगळी खरेदी करू शकता. चला जास्त वेळ वाया न घालवता कलेक्शन बघूया का. इथे खण ठेवलेत, मस्त वाटतात. चला आतमध्ये बघूयात. मंडळी, आपण आज काय कलेक्शन बघणार आहोत तर देवींसाठीच्या साड्या, ओटी भरण्यासाठीची साडी ह्याचं कलेक्शन पाहणार आहोत. कुठे तुम्हाला बजेट फ्रेंडली रेट्स मध्ये मिळणार आहे. दादा खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा Aishwarya Pewal vlogs मध्ये.
Thank you, thank you.
तर मला आपल्याकडे काय कलेक्शन आहे ते दाखवा ना विथ प्राइस रेंज.
हां, माझ्याकडे हे देवीसाठी ओटी भरायला साड्या आहे. ही सहावार साडी आहे, ही पैठणी बॉर्डर.
बर, 6 वार.
हां,
बर, पैठणी बॉर्डर वाली.
पैठणी बॉर्डर
वा. आणि ह्याच्यात ब्लाउज पीस सकट येते का ही साडी?
आहे. ही विदाऊट ब्लाऊज येते, ब्लाऊज वेगळं घ्यावं लागेल.
बर बर. आणि काय प्राइस जाते ह्याची?
ही 250ला येईल आपल्याला, 250ला सहावार.
250 ला. अरे वा, छान, मस्त. आणि ह्याच्यात एवढे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
कलर्स आहेत, 15-20 कलर्स असतात वेगवेगळे त्याच्यामध्ये.
बर, ग्रेट. ही कोणती साडी आहे? ही कॉटन मध्ये ना,
ही कॉटनमध्ये आहे, ही पण सहावार विथ ब्लाऊज पीस आहे, with blouse Piece आहे,
with blouse piece. अरे वा, म्हणजे देवींना नंतर ओटी भरून झाल्यानंतर हे महिला सुद्धा वापरू शकतील अशा या साड्या आहेत.
वापरू शकतात. हो,
ग्रेट. काय रेंज जाते ह्याची?
ही 280ला येईल.
280 ला.
हां, विथ बुट्टी येणार याच्यामध्ये, बुट्टी वगैरे,
हो, येस. सो आतमध्ये अशा प्रकारचे बुट्टी अवेलेबल आहेत.
बुट्टी वगैरे.
आम्ही सगळ्या साड्या ओपन नाही करत आहोत, लिमिटेड कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न आहे. स्टोअरला भेट दिली तर तुम्हाला अजून कलेक्शन बघता येईल. ऑलमोस्ट सगळे हे रंग 9 दिवस वापरण्यात येतात, त्यामुळे 9 दिवसांचे 9 रंग तुम्ही यूज करू शकता.
हां, वेगवेगळे वेगवेगळे.
मस्त.
त्यानंतर ही एक आहे 280 विथ ब्लाऊज पीस आहे ही साडी.
अच्छा, 280 विथ ब्लाउज पीस.
280ला विथ ब्लाऊज.
अच्छा, ही पण ही कोणती साडी आहे?
ही बेळगाव सिल्क आहे. बेळगाव सिल्कमध्ये यामध्ये पण 15-20 कलर मिळतील वेगवेगळे.
बेळगाव सिल्क. बर, वा. आणि एकदम छोटी बॉर्डर, मस्त. आणि एकदम छोटी बॉर्डर आहे.
छोटी बॉर्डर आहे.
ग्रेट, मस्त.
त्यानंतर हे देवीसाठी 3 वार साडी आहे.
3 वार. अच्छा, हा, ते लहान साड्या असतात त्या.
3 वार छोटी लहान साड्या असतात त्या.
येस. हा, काय रेंज जाते ह्याची?
ही 200ला पडते.
200 ला.
200ला.
बरं. सो फक्त ज्यांना ओटी भरायचं आहे त्यांच्यासाठी हे एक ऑप्शन असू शकतं.
हां,
आणि एवढे कलर्स आहेत ह्याच्यामध्ये.
3 वारमध्ये कलर्स आहे त्याच्यामध्ये. अजून कलर अवेलेबल मिळेल तुम्हाला.
बरं,
दुसरं हे पण देवीसाठी 4 वार साडी येते. ही विथ ब्लाऊज पीस साडी आहे.
4 वार साडी आहे ही.
4 वार साडी आहे. हां, ओटीला वगैरे देवीला चालते.
ओ, सो ही 4 वार साडी आहे आणि ह्याचा ब्लाऊज पीस बघा असं इथे बाहेर लावण्यात आलाय.
ब्लाऊज पीस पण आहे.
सो हे, आणि हे कॉटन मध्ये का?
हे पॉलिस्टर मिक्स आहे ते.
बर, काय रेंज जाते ह्या साडीची?
ही 180ला आहे.
180.
180ला.
बर, ग्रेट. अजून काय कलेक्शन आहे आपल्याकडे?
त्यामध्ये ही नऊवार तुम्हाला असं कॉटनमध्ये हवं असेल, नऊवार देवीच्या ओटीसाठी ही पण छान साडी आहे.
नऊवार. वा.
नऊवारी आहे, पूर्ण प्रॉपर नऊवार आहे.
आणि ह्याच्यात ब्लाऊज पीस सकट येणार ना ही?
नाही, ही नऊवार फक्त साडी आहे ना, ब्लाऊज नाही.
फक्त साडी आहे.
हां
बर. सो ही नऊवार नंतर तुम्ही स्वतःसाठी शिवून घेऊ शकता किंवा ह्याचा वापर करू शकता.
हां,
काय रेंज जाते ह्याची?
ही 300ला येते.
300 ला.
300ला येतात.
वा, किती मस्त कलर आहे हा पण.
15-20 कलर येतील याच्यामध्ये वेगवेगळे.
वा, हा पण बघा किती छान कलर आहे. आणि याचे बॉर्डर मला खूप आवडले आहेत. एकदम असे बारीक असे बॉर्डर आहेत या साडीला. मस्त वायब्रंट कलर्स आहेत. ग्रेट. एखादा ओपन करून दाखवा ना. हा, हे बघा, ही अशा पद्धतीची साडी येईल. ह्याच्यावरती बुट्टी आहे आणि हा अशा पद्धतीचा त्याचा पदर आहे. खूप मस्त. हा हे विदाऊट ब्लाऊज आहे ना?
हे विदाऊट ब्लाऊज येतं.
बरं
यामध्ये हलक्या भारी व्हरायटीज अजून तुम्हाला मिळेल नऊवारमध्ये.
बरं, ग्रेट. आता हे काय ओटीचं सामान आहे का?
हे ओटीचं सामान आहे.
वा.
हे बघा.
सो हे बघा, ह्याच्यामध्ये सुपारी, हळकुंड हे सगळं काही आहे ह्याच्यामध्ये. हे कितीला जातं आपल्याकडे?
हे 10 रुपयाला पडतं आपल्याला, 10 रुपयाला.
10 रुपयाला पॅकेट. बरं. सो देवीची ओटी भरायचं असेल तर सगळंच सामान तुम्हाला एकाच ठिकाणी मिळू शकतंय.
हे शृंगार येतो देवीसाठी.
देवीसाठी शृंगार, वा, मंगळसूत्र, बांगड्या, त्याचसोबत एक छोटा आरसा, इथे तुम्हाला टिकली, बघा सगळंच आहे. इथे कंगवा, दागिने सगळंच मिक्स आहे त्यामध्ये आणि लाल कपडा. ग्रेट.
हा 30 रुपयाला आहे.
बर, हा 60 रुपयाला.
त्याच्यानंतर हा 60 रुपयाला आहे. 60 रुपयाला आहे.
बर.
30 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
नेल पेंट वगैरे हे तर आपण कुमारिका पूजनाला पण देतो ना?
हो, त्याला पण चालतं ते.
बरं. सो मोस्टली मी बऱ्याच ठिकाणी ऐकलंय की देवींमध्ये म्हणजे नवरात्रीमध्ये जेव्हा सप्तमी, अष्टमी किंवा नवमी असते त्या दिवशी कुमारिका पूजन केलं जातं, म्हणजे कन्या पूजन सुद्धा त्याला म्हणतात. त्यावेळेला मोस्टली लाल रंगाच्या वस्तू दिलं तर जे जास्त लाभदायी ठरतं असं मी ऐकलंय. माझ्या माहेरी मोस्टली आम्ही लाल रंगाच्या वस्तू द्यायचो, म्हणजे लाल रंगाचा एक हेअरबँड असेल किंवा नेलपेंट असेल, टिकली असेल, असं सगळं. सो इथे जर तुम्ही बघितलं तर मोस्टली सगळं लाल रंगामध्ये आहे. नेलपेंट आहे, रबर बँड आहे, लाल कपडा आहे. मस्त, ग्रेट.
नंतर मोठं पाहिजे, मोठं पण आहे ओटीचं. हे मोठं साईज आहे, मोठी साईज आहे.
हे मोठी साईज आहे.
यात वस्तू पण जास्त आहेत सगळं.
बरं, वस्तू, हो येस, तेल कंगवापासून सगळंच आहे याच्यामध्ये.
वस्तू जास्त आहेत.
याची काय प्राइस जाते?
हे 80 रुपयाला येतं, 80 रुपये.
80 रुपयाला.
हां,
बरं,
अशा टाईप पाहिजे हे पण एक आहे, 70 रुपये डझन आहे, 70 रुपये डझन वन.
अरे वा, 70 रुपये डझन. सो जे मंडळ आहेत किंवा तर ज्या महिला आहेत, जे त्यांच्या इथे देवी बसते किंवा घट बसते त्यावेळी भजन वगैरे असतं, त्यावेळेला त्यांना गरज असेल तर तुम्ही असे कपडे घेऊ शकता. हे बांधण्यासाठी मस्त असतात. हे तुम्ही असं फोरहेडला बांधू शकता. ग्रेट.
हे देवीला कलशासाठी हे लावायला पण आहे वस्त्र दाखवतो तुम्हाला.
एक दाखवा ना. अच्छा, ज्यांच्याकडे घट बसतं त्यांच्यासाठी हे उपयोगी आहे.
घट, हां, घटासाठी.
काय रेंज जाते ह्याची?
ही 80 रुपीजला येतं, त्यामध्ये 80 रुपीजला.
80 रुपीजला.
हां, त्याच्यामध्ये लहान मोठ्या साईज येतात वेगवेगळ्या, 80वाले, 100वाले, 120वाले, वेगवेगळ्या क्वालिटी येतात,
वा. सो जे बर, वा. सो हे बघा, देवीचं म्हणजे जे घट बसवलं जातं ते जे कलश आहे त्याला तुम्ही हे असं अशा पद्धतीने बांधू शकता आणि असं ठेवू शकता. मस्त, ग्रेट. अच्छा, साईजेस आहेत त्याच्यामध्ये.
साईज येतात त्याच्यामध्ये, लहान मोठ्या साईज आहे.
सो ही एक साईज काढून दाखवा ना.
हे दाखवतो तुम्हाला,
सो वेगवेगळे साईज रेंज तुम्हाला मिळणार आहेत. घट बसवता त्यावेळेला त्याला बांधण्यासाठी. हे मस्त मोराची डिझाईन वगैरे छान वाटतंय.
वेगवेगळे रंग पण आहे त्याच्यामध्ये.
अरे वा, हे बघा, हे असे वेगवेगळे रंग त्यामध्ये मिळतील. हे कितीला आहे हे मोठी साईज?
ही मोठी साईज 100 रुपयाला आहे, 100 रुपये.
100 रुपयाला. बरं, छान वाटतंय हे. ग्रेट.
त्यानंतर हे वर्कवालं आहे, मोत्यांचं वर्क आहे पूर्ण, हे पण छान आहे.
ओ, हे रिअल मिरर आहे. आणि कितीला आहे हे?
ही 220 रुपयाला आहे, मोठी साईज आहे.
220 रुपयाला.
हा
मेन म्हणजे आतमध्ये जे वर्क काम केलंय त्याच्यावरती कापड लावून त्याला फिनिशिंग करण्यात आली आहे, त्यामुळे हे खराब नाही होणार वर्षानुवर्ष. आणि ह्याच्यातले हे कलर्स आहेत, लाल आहे, त्यानंतर ब्ल्यू पण मिळणार आहे तुम्हाला, आणि इथे पिंक आहे आणि असा ग्रीन कलर पण आहे.
कलर
मस्त. अच्छा, हा सेट मिळतो का पूर्ण?
सेट मिळतो, हा पूर्ण सेट येतो.
पूर्ण सेट. वा, मस्त, ग्रेट.
नंतर असं आसन वगैरे, घटाला आसन आहे,
आसन, वा. सो हे बघा, हे अशा पद्धतीचं आसन पण आहे. हे चौरंगासाठीच आहे ना?
चौरंगासाठी आहे, घटस्थापना वगैरे करायला.
तर त्याच्यावरती तुम्ही पूजा मांडणार आहात, त्याच्यावरती ठेवण्यासाठी हे असं आसन तुम्ही घेऊ शकता. काय रेंज जाते ह्याची?
हे 70 रुपयाला येतं, 70 रुपयाला.
70 रुपयाला. बरं, आता हे काय बघतोय आपण?
हे आसन आहे, हे घटाला वगैरे असं यूज करण्यासाठी
बरं, यूज करण्यासाठी. वा, मस्त. 60 रुपीजला.
60 रुपीजला. हां,
सो हे बघा, वेगवेगळ्या शेप्स मध्ये आहे. हे सर्कल मध्ये इथे आतमध्ये स्वस्तिक आणि बाकी वर्क काम. आणि इथे पुढे बघितलं तर हे स्क्वेअर मध्ये. याची काय प्राइस आहे?
30 रुपयाला येते, छोटी साईज आहे.
30 रुपयाला. वा. सो हे बघा, मस्त. हे वेगवेगळ्या साईजेस मध्ये.
त्यानंतर हे 35ला येतं
35 ला. हे वेल्वेट मध्ये आहे.
वेल्वेटमध्ये.
मस्त. हे वेगवेगळे साईजेस आहेत. तुमच्या घरामध्ये तुम्ही किती साईजचा घट बसवता किंवा कोणत्या एरियामध्ये बसवताय त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. हे पाटाची साईज आहे ना?
हे पण पाटाची साईज आहे, 90 रुपयाला आहे.
90 रुपयाला. हे पण वेल्वेट मध्ये आहे. मस्त वाटतंय.
छान.
त्यानंतर ही 60 रुपयाला साईज वेगवेगळी छोटी साईज आहे.
अच्छा, त्याच्यातच छोटी साईज, छोट्या पाटाची जी साईज असते ती ही साईज आहे.
45ला, 45ला,
हे 45 ला. मस्त.
55ला, 55ला.
हे 55 रुपीजला. छान. हो, अजून एक मोठं चौरंग.
नंतर हे 18 बाय 18चं चौरंगसाठी
हा, चौरंगाची ही साईज आहे. कितीला आहे?
100 रुपयाला, 100 रुपयाला.
100 रुपयाला. बर, मस्त.
त्यानंतर असं कमळसारखं डिझाईन आहे.
अरे वा, हे तर I think हे नंतर तुम्हाला आसन म्हणून नाही यूज करायचं तर दिवाळीच्या वेळेला वगैरे ह्याच्यावरती फुलांची डिझाईन ठेवून त्याच्यावरती दिवा वगैरे पण ठेवता येऊ शकतो, असं आहे हे. काय रेट आहे ह्याची?
हे 60 रुपयाला येतं.
60 रुपयाला. बर.
60 रुपये.
देवीच्या आसनमध्ये पण बघा किती व्हरायटी आहे.
हे 70 रुपयाला येतं. हे पण चौरंगाचं.
70 रुपयाला. हे पण चौरंगच आहे ना? चौरंगासाठीच आहे. ग्रेट.
त्यानंतर असं हे पण एक आसन आहे.
हो, हे तर खूपच मोठं आहे. वा, मोराचं जे पीस असतं त्या हिशोबाची डिझाईन आहे कम्प्लीट त्याच्यावरती आणि सिक्वेनने भरलेलं आहे वेल्वेट वरती. काय रेंज आहे याची?
हे 250ला येतं.
250 ला. बरं. सो आता आपण हे खण बघतोय सगळं, बरोबर? तर काय प्राइस आहे आणि किती सेंटीमीटरचं आहे हे?
हे 35 सेंटीमीटर असते. हे देवीच्या ओटीसाठी वगैरे चालतं.
बरं, काय प्राइस जाते ह्याची?
हे 20 रुपीजला येतं.
20 रुपीजला.
हे 20 रुपीज.
अरे वा,
त्यात 10-15 कलर अवेलेबल आहे.
बरं, ग्रेट. आणि हे किती सेंटीमीटरचं आहे?
हे 80 सेंटीमीटर येतं.
अच्छा, म्हणजे जे regular blouse piece.
regular Blouse use करतात त्याच्यात.
बरं, काय रेंज जाते ह्याची?
हे 40 रुपयाला येतं आपल्याला.
40 रुपयाला.
त्याच्यामध्ये 10-15 कलर आहेत.
किती मस्त कलर ऑप्शन्स आहेत आणि मेन या प्रत्येकावर असे छोटे बॉर्डर, मोठे बॉर्डर, असे वेगवेगळे बॉर्डर्स बघायला मिळतील. ग्रेट.
त्यानंतर हे 45 रुपीजला येते. ही मोठी बॉर्डर आहे.
अच्छा, 45 रुपीजला ही मोठी बॉर्डर.
45 रुपीज मोठी बॉर्डर, 80 सेंटीमीटर
सो हे बघा, इथे तुम्हाला अशा पद्धतीची मोठी बॉर्डर मिळणार आहे आणि या कम्प्लीट कॉटनचेच ब्लाउज पीसेस आहेत हे.
बॉर्डर.
ग्रेट, कलर्स खूप छान आहेत ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बल्कमध्ये पण घेऊन जाऊ शकता इकडनं.
बल्कमध्ये घेऊन जाऊ शकता. होलसेल रिटेल दोन्ही तुम्हाला याच्यामध्ये मिळेल. हा मिळेल.
मिळेल ना? मस्त.
यामध्ये सिल्कमध्ये वगैरे अजून व्हरायटीज मिळतील वेगवेगळ्या.
बर, कट
बरेच क्वालिटी आहे. ब्लाऊज पीस आहे, प्लेन ब्लाऊज पीस पण आहेत.
प्लेन ब्लाउज पीस पण आहे आपल्याकडे.
प्लेन ब्लाऊज पीस पण आहेत आमच्याकडे.
एखादं बघू शकते का?
हां, दाखव. हे बघा, असे ओटीला लागणारे प्लेन ब्लाऊज पीस पण येतात.
बर, हा, हे बघा, हे असे ब्लाउज पीस आहेत. काय प्राइस जाते ह्याची?
हे 12 रुपये पीस आहे.
12 रुपये पीस.
पर पीस 12 रुपये. यामध्ये अजून भारी हलकं 15 रुपये, 20 रुपये, जसं घ्याल तसं तुम्हाला
अच्छा, तसं. ओके, मस्त. आता हे काय जे तुम्ही दाखवताय?
हे चुनरी आहे. ही छोटी, हां, हे देवीला वगैरे चालतं.
बर, अच्छा, मस्त.
लहान
हे तर लहान मुलींना पण देतात ना?
लहान मुलींना पण देतात.
बरं, काय प्राइस मध्ये जातं हे?
ही 10 रुपयाला पडते.
10 रुपयाला.
10 रुपयाला पीस.
मस्त.
याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील भरपूर.
कलर्स आणि प्रिंट ऑप्शन्स आहेत त्याच्यात.
हां,
बर.
त्यानंतर हे असं वर्कवाली चुनरी आहे.
अच्छा, हे कितीला जाते?
हे 50 रुपयाला आहे.
50 रुपयाला. बरं.
50 रुपयाला. त्यामध्ये पण कलर ऑप्शन भरपूर आहे.
वा, मस्त.
नंतर हे नेटेड आहे, ही एक मोठी साईज आहे, 40 रुपयाला.
बर, 40 रुपयाला.
40.
हो, हे बघा, हे अशा पद्धतीचं वर्क आहे त्याच्यावर, नेट वरती थ्रेड वर्क, टिकल्यांचं काम वगैरे असं मोठं. ग्रेट. ह्याच्यात पण कलर्स आहेत का?
कलर्स ऑप्शन्स आहेत भरपूर कलर.
अच्छा, हे गोल्डन आणि रेड मध्ये. ग्रेट.
ही अर्धा मीटर चुनरी आहे, अर्धा मीटर आहे.
अर्धा मीटर.
हे 2-2.5 फूट मूर्तीला वगैरे पण चालते,
हो, मस्त चालते ना. इथे मस्त लेस लावून खालती अशा पद्धतीने लटकन लावण्यात आले त्याला. मस्त वाटते पण ही.
म्हणजे रंग पण येतील.
वा, हे बघा, हे एवढे रंग आहेत ह्याच्यात. हा निळा बघा किती छान वाटतोय. ग्रीन पण मस्त आहे. हे तर नंतर तुमच्या घरामध्ये एखादी चिमुकली असेल, तिला तुम्ही फॅन्सी ड्रेसला वगैरे सजवत असाल तेव्हा पण ह्याचा वापर करू शकता. ग्रेट. काय प्राइस आहे ह्याची?
ही 100 रुपयाला येते. हे बघा, 100 रुपयाला, 100 रुपीज.
100 रुपयाला. 100 रुपीजला. एक एवढी मोठी साईज आहे पण मस्त, एवढी मोठी साईज आहे ही. छान. याहून मोठी साईज मिळेल का आपल्याकडे?
याहून मोठी साईज आहे ना, हे बघा. यापेक्षा मोठी ही येते 1 मीटरला, 1 मीटर आहे.
1 मीटर मध्ये. ओके. अच्छा, ही स्क्वेअर मध्ये येणार पण.
हां, स्क्वेअरमध्ये आहे ना.
बरं, काय प्राइस जाते ह्याची?
ही 150ला येते, 150 आहे.
150 ला. बरं. सो वेगवेगळ्या प्रकारचे आहे, तुम्हाला असे भरलेले मिळतील.
त्यानंतर ही हां वेगवेगळ्या.
हे बघा, ही आणखीन एक भरलेली ओढणी आहे, नेट वरती फुलांचं आणि सिक्वेन्सचं असं काम केलेलं आहे. छान वाटतंय हे. ग्रेट.
त्यानंतर यापेक्षा मोठी 2 मीटरची पण चुनरी आहे अवेलेबल, 2 मीटर.
2 मीटरची एखादी ओपन करून दाखवता का? आणि काय प्राइस जाते ह्याची?
हे 300 आहे, 250 आहे.
बरं, जसं घेऊ तशी प्राइस असणार.
हां, तसं घ्याल तसं. 100 रुपयापासून स्टार्ट आहे याच्यामध्ये.
बरं, ही बघा, ही एवढी मोठी ओढणी आहे. ही नंतर तुम्हाला ही यूज करायची असेल तर तुम्हीही हे यूज करू शकता. खूप मस्त आहे. अशी भरीव ओढणी आहेत. त्यानंतर तुम्हाला बघा, हे असे वेगवेगळे डिझाईन्स बुट्टीचे काम केलेले दिसतील. ग्रेट.
त्यामध्ये कलर ऑप्शन पण आहेत 2 मीटरमध्ये
2 मीटर मधले कलर ऑप्शन्स आहेत.
कलर
बरं, वा, हे बघा, हे असे एवढे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत ह्याच्यामध्ये. मस्त.
मध्ये हेवी पाहिजे असेल तर हे बघा, ही हेवी आहे, फुल वर्क पूर्णच भरलेली, फुल वर्क आहे.
अच्छा, पूर्णच भरलेली आहे ती. काय प्राइस मध्ये जाते ही?
ही 500ला जाते, 500ला.
500 ला. हे बघा, ही पूर्ण अशी भरलेली ओढणी आहे. सुंदर आहे ही. ही अशा पद्धतीने फुल ऑन हेवी काम आहे ह्याच्यावरती.
एकदम हेवी काम आहे.
मस्त. आणि खालती पण जे बॉर्डर लावण्यात आलंय, टिकल्यांचं काम त्याच्यावरती खूप छान दिसतंय. मस्त आहे हे. ग्रेट. याची प्राइस काय म्हणालात?
ही 500 आहे, 500.
500. ह्याच्यात अजून काही डिझाईन्स आहेत भरलेल्या ह्याच्यामध्ये?
हो, यामध्ये डिझाईन्स आहेत भरपूर.
वा, सो ही बघा, ही अशा पद्धतीची आहे भरलेली ओढणी. मस्त, सुंदर. अजून काही ऑप्शन्स आहेत आपल्याकडे चुनरीमध्ये?
हो, यामध्ये अजून आहे. यामध्ये हे बघा, हे कमी रेंजमध्ये आहे, 270 रुपीज आहे, 270 आहे.
270 ला. बरं, ग्रेट. आणि त्यातले
त्यानंतर हे 200 आहे. यात पण कलर आहेत अजून भरपूर.
अच्छा, हे नेटची ओढणी आहे आणि 200 ची रेंज आहे.
नेटची ओढणी आहे, 200ला 2 मीटर आहे, 2 मीटर, 2 मीटरमध्ये.
2 मीटर्सची. अरे वा, ही अशा पद्धतीने तुम्हाला भरलेली येणार आहे. मस्त वाटते ही पण. कलर छान आहे त्याच्यात. तो मरून कलर तर खूपच छान दिसतो.
कलर्स भरपूर आहेत, मस्त आहे.
हा मरून कलर मस्त वाटतोय ह्याच्यातला. ग्रेट.
त्यानंतर हे 100 रुपयाला आहे 2 मीटर.
अच्छा, ही प्रॉपर चुनरी आहे जी मंडळातल्या देवींना तुम्ही नक्कीच देऊ शकता.
प्रॉपर चुनरी.
मस्त वाटते ही. किती म्हणाला त्याची?
ही 100 रुपयाला 2 मीटर आहे.
100 रुपयाला 2 मीटर. इथे तुम्हाला देवीसाठीची जी साडी आहे, चुनरी आहे, ओटीचं सामान आहे, त्याच्या व्यतिरिक्त काय अजून मिळू शकते तर असे बॅकड्रॉप्स आहेत ज्यांच्या घरी देवी बसते त्यांच्यासाठी हा एक ऑप्शन असू शकतो. किंवा तर आता बऱ्याच ठिकाणी गणेश माघी उत्सवाची पण सुरुवात होणार, तर गणेश माघी उत्सवासाठी सुद्धा तुम्ही इकडनं असे बॅकड्रॉप्स घेऊन जाऊ शकता. बऱ्याच घरांमध्ये माघी गणेशोत्सवासाठी पण बाप्पा विराजमान होतात, तर तेव्हा तुम्ही असे बॅकड्रॉप्स घेऊ शकता. अजून ह्यामध्ये काय कलेक्शन आहे ते बघायचं असेल तर यासंबंधी एक वेगळा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, Aishwarya Pewal Vlogs या चॅनलवर. तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता की काय कलेक्शन आहे आणि काय प्राइस रेंजमध्ये अवेलेबल आहे. बरं दादा, मला विचारायचंय की आपलं दुकानाचा टायमिंग काय आहे आणि Monday to Sunday all days open असतं का?
ऑल डेज ओपन असतं आमचं दुकान आणि 11 ते 9 पर्यंत आहे चालू.
बरं, आणि समजा हे कोणी ऑनलाईन मागवलं तर तुम्ही ऑनलाईन पण पाठवणार का?
ऑनलाईन नाही करू शकत, ऑनलाईन नाही.
बरं, हे ऑनलाईन नाही मिळणार. ओके. आणि हे स्टॉक किती तारखेपर्यंत अवेलेबल असणार आहे?
हे navratri पर्यंत फुल स्टॉक आहे आमच्याकडे, पूर्ण navratri.
बरं,
हां, आणि तुम्हाला रिटेल होलसेल दोन्ही मिळेल रिटेल आणि
ग्रेट. आणि ही फक्त लिमिटेड व्हरायटी आहे, यामध्ये अजूनही व्हरायटी येणार आहे असं त्यांनी मगाशीच सांगितलं.
व्हरायटीज मिळतील.
त्यामुळे ब्लाऊज पीस असू देत किंवा चुनरी असू देत किंवा तर देवीच्या साड्या असू देत, सगळ्यामध्ये तुम्हाला अजून व्हरायटी बघायला नक्कीच मिळणार आहे. हे ऑनलाईन नाही पाठवणार आहे, त्यामुळे तुम्हाला स्टोअर व्हिजिट करूनच ही सगळी खरेदी करावी लागणार आहे. Thank you so much दादा, इतकी छान माहिती दाखवली त्याबद्दल.
Thank you.
तर मंडळी, navratri साठी तुम्हाला सुद्धा देवीसाठी उत्तम दर्जाची जर साडी हवी आहे, ती त्यासोबत चुनरी हवंय, पाट हवाय किंवा तर कलशसाठीचा लागणारं जे वस्त्र आहे ते हवंय किंवा तर ओटीचं सामान हवंय, तर हे सगळं काही तुम्हाला कुठल्या स्टोअरमध्ये मिळणार आहे ते आज मी दाखवलं. महावीर साडी असं या दुकानाचं नाव आहे. एक्झॅक्टली कुठे आहे तर आता मी आहे दादर वेस्टमध्ये. एक्झॅक्टली कुठे, स्टेशनच्या बाहेर म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर 1च्या बाहेर आलात की इथे कामत हॉटेल विचारत या. कामत हॉटेलच्या अगदी अपोजिट साईडला महावीर साडी असं तुम्हाला दुकानाचं नाव दिसेल. दुसरा लँडमार्क इथे बघायला गेलं तर याच लेनमध्ये कबूतरखाना आहे. सो हे महत्वाचे लँडमार्क्स मी तुम्हाला सांगितले, तिथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. Thank you so much for watching.